तर शरद पवारांनी समाजासाठी आतापर्यंत काही एक केलेलं नाही, हे ठामपणे सांगू शकतो मी. समाजाचा देणं घेणं काही एक शरद पवार आतापर्यंत केलेलं नाही, करत नाही किंवा करण्याची मानसिकता सुद्धा शरद पवार. एक अकेला देवेंद्र फडणवीस जर भारी म्हणता असेल तर समाज देवेंद्र फडणवीसला सत्तेतून बाहेर फेकल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. समाजात लावलेले जे भांडण आहे याला एकमेव कारणीभूत फक्त देवेंद्र फडणवीस आहे. आणि देवेंद्र फडणवीसने केलेली खेळी, चालवलेला खेळ हा समाजाच्या लक्षात आलेला नाही असा विषय नाही. क्रांती हा महाराष्ट्राचाच केंद्रबिंदू आहे. जेव्हा जेव्हा क्रांती होईल तेव्हा महाराष्ट्रातूनच होईल, तर महाराष्ट्रात चालणार नाही किंवा महाराष्ट्रात ते सक्सेस होणार नाही. इथं हा मराठा समाज आहे, याला प्रत्युत्तर देऊन यांना सत्तेतून खाली बसवल्याचं राहणार नाही.
आंतरवाली सराटीमध्ये
आणि जर हीच टेंडन्सी यांची असेल केंद्राची, तर येणाऱ्या इलेक्शनला केंद्रातही हे सरकार दिसणार नाही.
नाही, आंतरवाली सराटीमध्ये जर आपण बघितलं की मनोज जरांगे पाटील आंदोलनात बसल्याच्या नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, त्यांनी भेट दिली, समाजातील लोकांना संबोधित केलं, पण महाराष्ट्राचे गृहमंत्री तिथं येऊ शकले नाही.
बरोबर. नाही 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 नाही, ते स्वतःला का लागले? माझं या षडयंत्र पाठीमागं भाग आहे हा समाजाच्या लक्षात आलेले आहे. विनाकारण तिथं उद्रेक होऊ नये म्हणून ते आले नाही, किंवा त्या अँगलनी आपल्याविषयी लोकांच्या मनात द्वेष आहे हे त्यांच्या स्वतःच्या मनाला पटलं ना ते.
महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पण आले नाही.
नाही नाही नाही, समाजाचं त्यांना काही देणं घेणंच नाही ना. ज्या लोकांना समाजाशी काही देणं घेणं नाही ते कशाला येतील? त्यांना काहीच देणं घेणं नाही. अहो त्यांच्या 27 पिढ्या बसून खातील एवढं त्यांनी कमवून ठेवलेलं आहे, त्यांना कशाला या समाज लागतो? कशाला गोरगरिबाची पोरं मोठी झालेली त्यांना चांगली वाटतील?
पण आपण बघतोय की सरकारमध्ये एकनाथ शिंदे जेवढे टार्गेट होत नाहीत, अजित पवारही होत नाहीत, त्यांच्या दुप्पट तिप्पट पद्धतीने देवेंद्र फडणवीस टार्गेट होतात.
नाही सर, खेळी खेळणारा माणूस समाजाच्या लक्षात आलेला आहे. आताही तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे साहेबाच्या मनात आणि डोक्यात परफेक्ट प्लॅन आहे हे आरक्षण देऊन मोकळं व्हावं, परंतु कुठे जरी फडणवीस ह्या गोष्टीला खीळ घालतो, अडथळा आणतोय आणि त्याच्यावर इनडायरेक्टली प्रेशर करतोय, हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे ना. समाज ह्या गोष्टीला उत्तर देणार येणार विधानसभेला. जर ही खेळी विधानसभेपर्यंत चालली तर फडणवीसला किंवा फडणवीस साहेबाला घरी बसवल्याशिवाय जनता समाज शांत बसणार नाही.
फडणवीस एकटे कोंडीत सापडलेत.
हो, 100% कोंडीत सापडण्याचा त्यांनी स्वतःहून मार्ग तयार करून घेतला. कोंडीत सापडण्याचा काही एक प्रकार समाजाने फडणवीस साहेबाला डोक्यावर घेऊन नाचले असते जर सुप्रीमधून SCBC आरक्षण त्यांनी पास करून घेतलं असतं. काय कमी होती? सगळे मुद्दे परफेक्ट होते, अहवाल तयार होता, सुप्रीममध्ये वकील उभा करायचे होते आणि मुद्दा लावून धरला असता तर आपलं आरक्षण पास झालं असतं. यांच्या युगो आणि असणारा सत्तेचा माज याच्यापोटी यांनी ते आरक्षण डावलले गेले. त्यात उद्धव ठाकरेचा तेवढा सहभाग आहे, फडणवीसचा तेवढा सहभाग आहे आणि शरद पवारचा तर पहिल्यापासूनच सहभाग आहे. समाजाला आरक्षण मिळत नाही या सगळ्या चौकटीचं त्यामध्ये परिपूर्ण षडयंत्र आहे.
कोण देऊ शकतं मराठा समाजाला आरक्षण?
आदरणीय मी एक सांगतो सर, संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी उभा केलेला लढा, या लढ्याला हे बघा, फक्त समाजाचा लढा या दृष्टिकोनातून तुम्ही बघू नका, या गोष्टीला अभ्यासपूर्व सगळ्या गोष्टीचा विचार करून जो लढा उभा केलेला आहे त्याला आम्हालाही कुठेतरी पटतंय का हा माणूस समाजाला कुठेतरी योग्य दिशा देऊ शकतो, समाजाला कुठल्या तरी प्रकारचा न्याय मिळू शकतो आणि ह्याच माणसाच्या माध्यमातून
विरोधक जरांगे पाटलावर आरोप करताना सांगतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागे शरद पवार आहेत.
नाही, हे साफ खोटं. असं कोणी म्हणत असेल तर तो शरद पवारचा माणूस समजायचा. आता मी तुम्हाला जर म्हणलं तर तुम्ही शरद पवारच्या हेतू काढून आमच्याकडे इंटरव्ह्यू घ्यायला आला, हे चुकीचं आहे. असं नाही, दादावरती लावलेले कुठले आरोप आम्हाला मान्य होणार नाही, समाज मान्यच करत नाही ते. अहो, ज्या माणसाची 10 बाय 10ची खोली आहे, ज्या माणसाच्या बाईच्या अंगावरती 2 ग्रॅम सोनं नाही, ज्या माणसाची परिस्थिती इतकी हालाखीची, जर असं यांच्या सांगून यांनी केलं त्यांचे 10-5 कारखाने असते ना. समाजाने या सगळ्या गोष्टी अभ्यास
विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील फॅक्टर चालणार आहे.
100% चालणार. म्हणजे हे बघा, तुमच्या माध्यमातून सांगतो, सत्ताधारी तेवढे डोक्यात बसलेले, विरोधक तेवढे डोक्यात बसलेले, कोण आपल्याविषयी चांगलं वाईट याचा परिपूर्ण अभ्यास समाजाने केलेला आहे.
गाव खेड्यातला माणूस तयारीला लागला.
तळातळात फक्त तिकडून येणार जे काय सुटल किंवा जे काय आदेशित होईल. आणि यात आता तुम्हाला खोटं वाटेल सर, एक गोष्ट, यांनी चालवलेली खेळी उलट यांनी जितकं जास्त दिवस जास्त वेळ लावला ना तितक्या समाजातल्या अशिक्षित माणसापर्यंत हे लोन जाऊन पोहोचलेलं.
जरांगे पाटील उमेदवार देतील?
दिला तरी आनंद, नाही दिला तरी आनंद, फक्त त्यांचा आदेश तो आदर्श असेल, उघड असेल, त्याचं आम्ही अवलोकन करणार, त्यांचं पालन करणार.
मराठा आरक्षणाच्या व्यतिरिक्त कुठले प्रश्न जास्त महत्वाचे वाटतात?
नाही, हे बघा,
त्याच्यानंतर आरक्षणाच्या नंतर
आता ऐका तुम्ही, शेतकऱ्याला ज्या प्रकारे हे सरकार केंद्रात आलं, राज्यात आलं, ज्या प्रकारे सेवा सवलतीचा लाभ व्हायला पाहिजे होता ते झालेलं नाही. आता खताचे भाव कुठे गेले आणि शेतीच्या लागणाऱ्या वस्तूच्या संदर्भात सगळे भाव वाढून टाकले. वाढले तर वाढले, परत प्रत्येक गोष्टीला तुम्ही शेतकऱ्याचे इतके निकष लावून घेतात. आता बघा ते अनुदान देतात, अनुदान काय 1,500-2,000 रुपये अनुदानाचं काहीतरी आहे, त्याला तुम्ही KYC करा, eKYC करा. मग विजय मल्ल्याला करोड रुपये अनुदान देतात आणि तुम्ही एवढे काही निकष पाहिले नाही. आमचा 10 एकरचा सातबारा आहे, नाही आमच्या नावावर आलं तर आमच्या वारसदाराच्या नावावर येते ना पैसे, त्याला काय करायचे एवढे कागदपत्राचं ओपो. परंतु निकष हे लावण्यामध्ये फक्त शेतकरीच पाहिजे त्यांना, बाकीच्या कुठल्याही प्रकारचे निकष.
हमी भावाबद्दल काय वाटतंय?
आम्ही भाव वेळोवेळी केंद्र वाढवतो बरं, या गोष्टीच मी समर्थन करतो, परंतु पाहिजे त्या प्रमाणात वाढत नाही. आता इकडं 240 रुपयांनी त्यांनी मक्का वाढवली, इकडं 1200ची गोणी 1800 रुपयाला झाली. आम्ही भावाचा याचा ताळमेळच बसत नाही सर.
लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
नाही, तो केलेला यांनी केलेला प्रयोग आहे तो सक्सेस होणार नाही. यांना जरी वाटत असेल ना आपण समाजाची अशी दिशा बोल करून लाडके बहिणी योजनेमार्फत पैसे वाटू आणि समाजात काहीतरी वेगळा संदेश देऊ, हे शक्य होणार नाही. लाडक्या बहिणीमुळे उलट त्यांची समाजात किंमत गेलेली, तुम्हाला किंमत गेलेली.
गेली किंमत गेली,
हा केलेला प्रयोग त्यांनी त्या 100% फेल आहे. तुम्हाला मी सांगतो, त्यांना वाटत असेल समाजाला आपण नाही, नाही, अजिबात नाही होणार, अजिबात होणार नाही.
फायदा होणार नाही सरकारला.
मी सांगतो ना तुम्हाला का होणार नाही. त्यांनी आतापर्यंत अतिवृष्टीचं अनुदान दिलेलं नाही, त्यांनी शेतीविषयी लागणाऱ्या मालाचे खताचे भाव कमी केलेले नाही, औषधाची किमती कमी केलेली नाही. जे द्यायचं ते द्या ना. अहो आता तुम्हाला केंद्रात पाडला म्हणून तुम्ही कांद्याचे भाव वाढले, कांद्याच्या भावाविषयी तुम्ही गांभीर्य नव्हतं. गेल्या हे सरकार सत्तेत असल्यापासून कापसाचे भाव काय, कापसाचे भाव वाढले नाही, रिवाज आणला कॉटन लॉबीला हाताशी धरून त्यांनी भाव मुद्दा म्हणून पाडलेले.
लाडकी बहीण योजना कोणी आणली असं वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण देवेंद्र फडणवीसनी आणलेली, देवेंद्र फडणवीसच्या मनातली कल्पना आहे ती, ही MP ला चालू आहे. तुम्हाला नाही नाही नाही, कल्पना कोणाची असो, फक्त सत्ता वाचवण्यासाठी केलेला प्रयोग सर हाय, हे ठामपणे सांगतो.
अजित पवार म्हणतात की सत्ता वाचणार नाही,
नाही सत्ता नाही वाचत.
लोकांच्या खात्यात पैसे आलेत.
हे सांगतो तुम्हाला तुमच्या माध्यमातून, येणाऱ्या विधानसभेच्या नंतर सत्ताधारी सरकार हे अस्तित्वात नसणार. यांना कुबड्या घेऊन सरकार बनावं लागेल
नक्कीच बघितलं आपण किती बोलक्या प्रतिक्रिया आहेत. आरक्षणाच्या अनुषंगाने आपण चर्चा करत असताना शेती या विषयावर देखील चर्चा केलेली आहे. बोलकं चित्र या ठिकाणी मांडलंय. आगामी काळामध्ये सत्ताधारी पाय उतार होतील असं या ठिकाणी शेतकरी बांधव आणि मराठा समाजाचे जे आंदोलक म्हणून सातत्याने मनोज जरांगे पाटलांसोबत काम केलेलं आहे त्यांनाही वाटतंय. बघूयात आपण की काही दिवसातच आता निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुकीमध्ये काय होतंय ते. आपण थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद.
माणसाच्या माध्यमातून.
विरोधक जरांगे पाटलावर आरोप करताना सांगतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागे शरद पवार आहेत.
नाही, हे साफ खोटं. असं कोणी म्हणत असेल तर तो शरद पवारचा माणूस समजायचा. आता मी तुम्हाला जर म्हणलं तर तुम्ही शरद पवारच्या हेतू काढून आमच्याकडे इंटरव्ह्यू घ्यायला आला, हे चुकीचं आहे. असं नाही, दादावरती लावलेले कुठले आरोप आम्हाला मान्य होणार नाही, समाज मान्यच करत नाही ते. अहो ज्या माणसाची 10 बाय 10ची खोली आहे, ज्या माणसाच्या बाईच्या अंगावरती 2 ग्रॅम सोनं नाही, ज्या माणसाची परिस्थिती इतकी हालाखीची, जर असं यांच्या सांगून यांनी केलं, त्यांचे 10-5 कारखाने असते ना. समाजाने या सगळ्या गोष्टी अभ्यास
विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील फॅक्टर चालणार आहे.
100% चालणार. म्हणजे हे बघा, तुमच्या माध्यमातून सांगतो, सत्ताधारी तेवढे डोक्यात बसलेले, विरोधक तेवढे डोक्यात बसलेले, कोण आपल्याविषयी चांगलं वाईट याचा परिपूर्ण अभ्यास समाजाने केलेला आहे.
गाव खेड्यातला माणूस तयारीला लागला.
तळातळात फक्त तिकडून आहे ना जे काय सुटल किंवा जे काय आदेशित होईल. आणि यात आता तुम्हाला खोटं वाटेल सर, एक गोष्ट, यांनी चालवलेली खेळी उलट यांनी जितकं जास्त दिवस जास्त वेळ लावला ना तितक्या समाजातल्या अशिक्षित माणसापर्यंत हे लोन जाऊन पोहोचलेलं.
जरांगे पाटील उमेदवार देतील?
दिला तरी आनंद, नाही दिला तरी आनंद, फक्त त्यांचा आदेश तो आदर्श असेल, उघड असेल, त्याचं आम्ही अवलोकन करणार, त्यांचं पालन करणार.
मराठा आरक्षणाच्या व्यतिरिक्त कुठले प्रश्न जास्त महत्वाचे वाटतात
नाही हे बघा,
त्याच्यानंतर, आरक्षणाच्या नंतर?
आता ऐका तुम्ही, शेतकऱ्याला ज्या प्रकारे हे सरकार केंद्रात आलं, राज्यात आलं, ज्या प्रकारे सेवा सवलतीचा लाभ व्हायला पाहिजे होता ते झालेला नाही. आता खताचे भाव कुठे गेले?
आणि शेतीच्या लागणाऱ्या वस्तूच्या संदर्भात सगळे भाव वाढवून टाकले. वाढले तर वाढले, परत प्रत्येक गोष्टीला तुम्ही शेतकऱ्याचे इतके निकष लावून घेतात. आता बघा ते अनुदान देतात, अनुदान काय 1,500-2,000 रुपये अनुदानाचं काहीतरी आहे, त्याला तुम्ही KYC करा, eKYC करा. मग विजय मल्ल्याला करोड रुपये अनुदान देतात आणि तुम्ही एवढे काही निकष पाहिले नाही. आमचा 10 एकरचा सातबारा आहे, नाही आमच्या नावावर आलं तर आमच्या वारसदाराच्या नावावर येते ना पैसे, त्याला काय करायचे एवढे कागदपत्राचं ओपो. परंतु निकष हे लावण्यामध्ये फक्त शेतकरीच पाहिजे त्यांना, बाकीच्या कुठल्याही प्रकारचे निकष.
हमी भावाबद्दल काय वाटतंय?
हमी भाव वेळोवेळी केंद्र वाढवतो बरं, या गोष्टीच मी समर्थन करतो, परंतु पाहिजे त्या प्रमाणात वाढत नाही. आता इकडं 240 रुपयांनी त्यांनी मक्का वाढवली, इकडं 1200ची गोणी 1800 रुपयाला झाली. हमी भावाचा याचा ताळमेळच बसत नाही सर.
लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतंय?
नाही, तो केलेला, यांनी केलेला प्रयोग आहे तो सक्सेस होणार नाही. यांना जरी वाटत असेल ना आपण समाजाची अशी दिशाभूल करून लाडके बहिणी योजनेमार्फत पैसे वाटू आणि समाजात काहीतरी वेगळा संदेश देऊ, हे शक्य होणार नाही. लाडक्या बहिणीमुळे उलट त्यांची समाजात किंमत गेलेली, तुम्हाला किंमत गेलेली.
गेली किंमत गेली,
हा केलेला प्रयोग त्यांनी त्या 100% फेल आहे. तुम्हाला मी सांगतो, त्यांना वाटत असेल समाजाला आपण नाही, नाही, अजिबात नाही होणार, अजिबात होणार नाही.
फायदा होणार नाही सरकारला.
मी सांगतो ना तुम्हाला का होणार नाही. त्यांनी आतापर्यंत अतिवृष्टीचं अनुदान दिलेलं नाही, त्यांनी शेतीविषयी लागणाऱ्या मालाचे खताचे भाव कमी केलेले नाही, औषधाची किमती कमी केलेल्या नाही. जे द्यायचं ते द्या ना. अहो आता तुम्हाला केंद्रात पाडला म्हणून तुम्ही कांद्याचे भाव वाढले, कांद्याच्या भावाविषयी तुम्ही गांभीर नव्हतो. गेल्या हे सरकार सत्तेत असल्यापासून कापसाचे भाव काय, कापसाचे भाव वाढले नाही, रिवाज आणला, कॉटन लॉबीला हाताशी धरून त्यांनी भाव मुद्दा म्हणून पाडलेले.
लाडकी बहीण योजना कोणी आणली असं वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण देवेंद्र फडणवीसनी आणलेली, देवेंद्र फडणवीसच्या मनातली कल्पना आहे ती, ही MP ला चालू आहे. तुम्हाला नाही, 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 कल्पना कोणाची असो, फक्त सत्ता वाचवण्यासाठी केलेला प्रयोग सर हाय, हे ठामपणे सांगतो.
अजित पवार म्हणतात की सत्ता वाचणार नाही,
नाही, सत्ता नाही वाचणार.
लोकांच्या खात्यात पैसे आले.
हे सांगतो तुम्हाला तुमच्या माध्यमातून, येणाऱ्या विधानसभेच्या नंतर सत्ताधारी सरकार हे अस्तित्वात नसणार. यांना कुबड्या घेऊन सरकार बनावं लागेल.
नक्कीच बघितलं आपण किती बोलक्या प्रतिक्रिया आहेत. आरक्षणाच्या अनुषंगाने आपण चर्चा करत असताना शेती या विषयावर देखील चर्चा केलेली आहे. बोलकं चित्र या ठिकाणी मांडलंय. आगामी काळामध्ये सत्ताधारी पाय उतार होतील असं या ठिकाणी शेतकरी बांधव आणि मराठा समाजाचे जे आंदोलक म्हणून सातत्याने मनोज जरांगे पाटलांसोबत काम केलेलं आहे त्यांनाही वाटतंय. बघूयात आपण की काही दिवसातच आता निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुकीमध्ये काय होतंय ते. आपण थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद.